भडगाव तालुक्यातील कजगाव येथील 132/2 मधील शासकीय जागेवर काहींनी बेकायदेशीर अतिक्रमण करून घेतलं आहे. सदर या जागेवर अतिक्रमणधारकांनी पक्के बांधकाम करून आपला व्यवसाय थाटण्याचा पराक्रम देखील केला आहे. अनेक वेळा कारवाई केली जाऊनही अतिक्रमणधारकांकडून वारंवार या जागेवर अतिक्रमण केले जात असल्यानं आज संतप्त झालेल्या उषाबाई नामदेव पाटील यांनी तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. वेळीच पोलिसांनी दखल घेतल्यानं या ठिकाणी मोठा अनर्थ टळला आहे. सदर या ठिकाणी भडगाव पोलीस निरीक्षक पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shekhar Dhomade, Kiran Patil यांसह पोलीस पथकानं खबरदारी घेतल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. उषाबाई नामदेव पाटील यांनी वरिष्ठांकडे आत्मदहन करण्यासंदर्भात निवेदनातून इशारा दिला होता. आज प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधून आत्मदहनाचा प्रयत्न केला गेला आहे.
कजगाव येथील ग्रामपंचायतीला अतिक्रमण काढण्याबाबत वेळोवेळी पत्र देऊन कळवण्यात आलेले आहे. यापूर्वी एकदा ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढण्याचाही प्रयत्न केलेला आहे आणि तसा ठरावही केलेला आहे.
प्रतिनिधी शेख शकील, Maza Maharashtra News, भडगाव.